समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
उमदी विजयपूर महामार्गावर मंगळवारी पहाटे तीनच्या सुमारास सराफाला मारहाण करून लुटणाऱ्या सात जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व उमदी पोलिसांच्या पथकाने जेरबंद केले असून त्यांच्याकडून दोन कोटी छप्पन्न लाख अडतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की सदर घटनेतील सराफाने तीन लाखांची रोकड, सोन्याची अंगठी व चारचाकी वाहन चोरीस गेल्याची फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन या घटनेचा तपास करणे कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचे पथक तयार करून त्यांना याबाबतचा तपास करणे कामी मार्गदर्शन व सूचना केल्या. त्यानुसार तपास करीत असताना नितीन सावंत यांच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे कोणत्या बोबलाद ते विजयपूर रोडवर झेंडे वस्तीजवळ सापळा रचून तिघा संशयित आरोपींना ताब्यात घेतले. तर उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे व त्यांच्या स्टाफला उमदी चडचण रोड माळावर या गुन्ह्यातील चार इसम थांबल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगाने या ठिकाणी सापळा रचून सदर संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडे विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदरचा दरोडा त्यांनीच टाकला असल्याची कबुली दिली. तीन लाखांचा दरोडा टाकलेल्या प्रकरणाचा तपास करीत असताना प्रत्यक्षात मात्र पोलिसांना अडीच कोटी रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने पोलीसही चक्रावून गेले आहेत. रवी तुकाराम संधी वयवर्ष त्रेचाळीस, माळी वस्ती उमदी, अजय तुकाराम संधी वयवर्ष माळी वस्ती उमदी, सध्या राहणार गोकुळ पार्क विजयपूर कर्नाटक, चेतन लक्ष्मण पवार वयवर्ष वीस राहणार इंडी रोड विजयपूर कर्नाटक, लालसाब हजरत होनवाड वयवर्ष चोवीस राहणार उमदी, आदिलशाह राज अहमद अत्तार वयवर्ष सत्तावीस राहणार उमदी, सुमित सिद्धराम माने वयवर्ष पंचवीस राहणार पोखणी तालुका उत्तर सोलापूर, साई सिद्धू जाधव वयवर्ष एकोणीस राहणार उमदी अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. त्यांना बुधवारी न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर घटनेचा अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत.
उमदी पोलीस स्टेशन येथे चौदा एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार तीन लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, दोन मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी, फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती. पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला, ज्यामध्ये एकूण सात आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले. आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली.
आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जेव्हा केली त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली. गुन्ह्यामध्ये एकूण तीन लाख रुपये कॅश सांगण्यात आली. त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली, शोध घेतला, त्यामध्ये एकूण जवळपास अडीच कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केले असता आरोपींना सहा दिवस पी सी आर मिळालेला आहे. या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत. ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे. त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.